तर जय सियाराम पब्लिक, तर कसं काय, मजेत ना? तर गाईज बघा, तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मग काय, आज आपण जाणार आहेत पिंपळनेर इथे पानखेडा आदिवासी संमेलनमध्ये. म्हणजे तिथं जाणार आहेत सर्व भारतभरचे आदिवासी येणार आहेत, मग ते बघण्यासाठी जाणार आहेत आपण. मग काय, आपलं दीपक, किशोर, आपण ट्रिपल सीट जाणार आहेत आपल्या प्लॅटिनावरती. मग आपण तिथे जाणार आहे. आपल्याला टाइमवर नाशिक पण जायचंय आपल्या दीपकची गाडी घ्यायला. मग टायमावर जर तिथून आपल्याला टाइम जर भेटला तर आपण तिकडची तिकडेच नाशिकला पण निघून जाणार आहेत. नाशिकचं जायचं काही कन्फर्म वगैरे काही नाही, पण बघू, टाइम जर भेटला तर 100% जाऊ. हा blog continue.
Never let me go. You said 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 never let
guys, आपण आलो मस्त आता पेट्रोल वगैरे भरूत आणि निघूत. पहिले पानखेडा जाणार आहेत आपण. आपल्या खतम भावाने काय 500 रुपये देऊन दिले. मग काय, आपण पहिले जाणार आहेत पानखेडा. मग काय, पानखेड्यावरतून जाणार आहेत मस्त म्हणजे नाशिकला. नाशिकला पण जायची कन्फर्म प्लॅनिंग झालीच आहे, कारण आपल्या दीपक भाऊनी पण बॅग वगैरे घेऊन घेतली आहे. मग काय, हेल्मेट वगैरे पण त्याने पूर्ण किट घेऊन घेतली. चला आता भेटूच मस्त पहिले पानखेडामध्ये. गाईज, तर आपल्याला नाशिक जायची प्लॅनिंग होती. मग काय, आपल्या गाडीने धोका देऊन गेला. आपली झाली गाडी पंक्चर, म्हणजे इकडे एक टायरच फाटून गेला. मग आता काय, टायर बिअर बदलूच, टायर वगैरे काढून घेऊ, नाही तर टूब वगैरे टाकून तरी नाशिकपर्यंत पोहोचवू. आता काय, आपलं दीपक आणि किशोरला आपण पुढे सोडलेले आहेत, ते पाय पाय पुढे चालत आहे, पण आपण आलो इथं पंक्चर काढायला, म्हणजे साक्रीच्या पुढेच. चला आता आपण पंक्चर वगैरे काढून घेऊ, टूब वगैरे टाकू किंवा टायर बिअर बदलून घेऊ आणि जात मस्त नाशिकला. काय तर मस्त आपली गाडी वगैरेचं काय म्हणजे टायरच खराब निघाला मागचा. मग काय, आता ट्यूब टाकून चालून घेतलंय, कारण आपल्याला जायचंय नाशिकला. मग काय, आता सध्या तर आपल्याकडे थोडे पैसे पण नव्हते, त्यामुळे आपण ट्यूब टाकूनच काम चालवतोय. पण नाशिकला गेलो म्हणजे नाशिकमध्ये आपण टायर चेंज करून घेऊ, कारण फक्त मध्ये तिने धोका बिका वगैरे काय द्यायला नाही पाहिजे फक्त बस. हा? कोणता? पिंपळनेरची का? हा. तर गाईज बघा, आपल्याला दोन जण भेटले होते, म्हणजे बघा 220 वाले, कारण त्यांना जायचं होतं पिंपळनेर, रस्ता विचारत होते. पण काय, आपली बेबीने आज का धोका देऊन गेला आपल्याला ते समजत नाही बुवा. मग काय, आपला दीपक आणि किशोर पुढे थांबलेले, ते पाय पाय चालत गेले होते. मग आता भेटू तिथे, काय सीन आहे काय नाही बघू. चला मग निघू आता पहिले पानखेडा, मग नाशिक. तर फायनल गाईज बघा, आपली गाडी झाली रेडी आणि काय आपण आता किशोरला दीपकला पण भेटलो, दोन्ही हॉटेलला थांबलेले होते. मग काय निघूच पहिले पानखेडा, मग नाशिकला. चला मग भेटू आता पहिले पानखेडा. गाईज, तर आज आपल्या मागे खूप सावटी पनवती लागले, म्हणजे पिंपळनेरमध्ये येतात अजून एक वेळेस गाडी पंक्चर झाली, म्हणजे डायरेक्ट खिळा घुसून गेलेला आहे. मग काय, आज तर आपलं म्हणजे नाशिक पण जायचं जमतं का नाही जमतं खरंच नाही का रे?
चला मग आता अजून टायर बदलायची वेळ येते. मग अजून 1500, 1600, 1700 पर्यंत टायर आहे. आता बघू कोणता टाकायचा, काय टाकायचा. नंतर आता पंचर जर होईल तर पंचर काढून घेऊन जाऊन मग काय आपल्या भावाच्या गॅरे म्हणजे आपल्या भावाच्या इथं आनंदच्या इथं टायर टाकून घेऊ नवा. फायनल गाईज बघा आपला टायर वगैरे फिटिंग झाला. मग काय 1700 रुपयाचा नवा टायर टाकला स्टार सिटीचा. असं खूप चढवले, 250 रुपयाचा 1700 रुपयाचा टायर, म्हणजे की आपल्याला चाल चालू 2000चे टोकावून गेले. चला मग आज तर पुरं करकर होतंय आपल्याला. चला आता जाऊ डायरेक्ट नाशिक निघू. आता पहिले पानखेडा जाऊ, मग नाशिक निघू. तर गाईज बघा आपण निघालो आता पिंपळनेर मधनं नाशिकला, कारण पानखेडा जायचं आपलं झालं कॅन्सल, कारण टाइम खूप होऊन गेला. आपल्या गाडीने खूप धोका देऊन दिला. कारण डायरेक्ट दोन डाव खतम होऊन गेली.
दोन डाव खतम.
एक वेळेस ट्यूब टाकला, आता शेवटली डाव नवा टायर टाकावा लागला.
शेवटली डाव नवा टायर टाकला पण.
मग काय 2000ची खतम, 2000ची खतम. मग चला आता नाही का आपण भेटू आता डायरेक्ट नाशिकला, कारण की आपलं पानखेडा जायचं कॅन्सल झालं, कारण आपल्याकडे टाइम कमी होता. म्हणून बघा आता उद्या तिकडनं येऊत, मग पानखेडा जातो आपण. उद्या बघू तो पानखेडाचा आपला. चला मग आता निघू.
There's no time to be scared.
Guys बघा आपण देवळामध्ये पोहोचलो होतो. मग काय चहा वगैरे प्यायला थांबलो होतो. मग काय मस्तपैकी आता चहा वगैरे पिलो. आता मस्त निघू तिथून नाशिक. नाशिक किती किलोमीटर असेल? 50 एक असेल. गाईज तर बघा इथून आहे 50 किलोमीटर अजून नाशिकला. मग काय आता भेटू डायरेक्ट नाशिकमध्ये. तर गाईज बघा आपण नाशिकच्या फक्त 40 किलोमीटर मागे म्हणजे पिंपळगाव मध्ये आपण थांबलोय मस्त जेवणाला. हे बघा शिवनेरी तेज फॅमिली रेस्टॉरंट, म्हणजे आपला अवताराचा का दीपक होता डायरेक्ट खतम होई जायले. आपला किशोर बोबी, आपले बेबी, कारण आपल्या बेबीने आज आपल्याला धोका देऊन दिलाय, म्हणजे की <laughs> टायर मागचा गेला होता. मग काय आपण टायर वगैरे टाकला नवा, बघू शकता तुम्ही. चला मग आता मस्त इथं जेवण वगैरे करू आणि जेवण वगैरे करून डायरेक्ट भेटत म्हणजे आपल्या मित्राचा रूम आहे तिथे मस्त झोपूत बिपूत नाईटला. मग उद्या उठून आपल्या दीपक भाऊची गाडी घेऊन डायरेक्ट रिटर्न आपल्या. चला मग भेटू आता नाशिक.
A few moments later.
So hello guys, आपण नाशिकमध्ये फिरतोय, कारण आपल्याला तर काय रूम वगैरे काय भेटत नाही. आणि जे काय आपले मित्र वगैरे होते ते पण कुठे गावाला गेले, त्याकरता आपण त्यांच्या रूमला नाही थांबू शकलो. मग आपण आता आलोय पंचवटीमध्ये, बघू तिथे पण काय रूम वगैरे काही सापडत नाही आहेत. मग आता बघू कुठेतरी एक मित्राने सांगितलंय की तिथे रूम आहे आमचं, म्हणजे रूम भेटता बघ तिथे. मग आता तिथे जाऊ मस्त पैकी आता काहीतरी करू, कारण नाईटचे आता 9 वाजून गेले तरी रूम भेटत नाही. पूर्ण डोळे बिळे पूर्ण आग बीक करताय मोटरसायकलवरती. हे बघा कशी फिरताय, हे बघा बायलॉग.
पुरा गावठी. तर फायनल काय आपल्याला रूम वगैरे भेटला शेवटी, कारण 10 वाजून गेले तेव्हा रूम. आपला किशोर भाऊ बघा. गाईज, तर बघा, शेवटी 10 वाजले, शेवटी आपल्याला रूम भेटला. मग काय आता मस्त जाऊ वरती झोपू बिपूत, कारण सध्या पुरे किदरून बिदरून गेले. बघा अवतार बघा दीपे हो. लय हाल झाले भाऊ, याच्या पहिले खूप सावटे हाल झाले. मग चला आता मस्त रूम वगैरे भेटला, आता मस्त थोडं फ्रेश वगैरे हो, मग मस्त झोपू.